रसिक हो नमस्कार. माझ्या kahi shravniya या चॅनेलमध्ये आपलं स्वागत. एक छोटी कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे Therapy. लेखिका neha pujari, अभिवाचक neha pujari. कथा Therapy. Mamma, आजी कुठं गेली इतक्या सकाळी? अगं तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे, वंदना आजीकडे. का? अगं तिचं डोकं दुखतंय ना म्हणून. अगं पण डोकं दुखतंय तर औषध घ्यायचं ना, आपली आजी काय डॉक्टर आहे का? हो तर, वंदना आजीचं डोकं दुखतं ना त्यावेळी तुझी आजीच तिची डॉक्टर असते. पूर्वाच्या चेहऱ्यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उमटलं. अगं पण आपली आजी तर स्कूल टीचर होती ना, मग एकदम डॉक्टर कशी काय झाली? पूर्वाचा गोंधळ उडालेला पाहून अपर्णाला खूप हसू आलं. <laughs> अगं तू आणि तन्वी कशा पाच सहा वर्ष झाली फ्रेंड्स आहात, तशी तुझी आजी आणि वंदना आजी फ्रेंड्स आहेत. आणि कधीपासून माहिती आहे? दोघी फोर्थ स्टँडर्डला असल्यापासून. आता पूर्वाच्या चेहऱ्यावर भलं मोठं उद्गारचिन्ह आलं. खूप आश्चर्य वाटलं तिला. तिचं गणिती डोकं काम करू लागलं. आपण आत्ताच आजीचा सिक्स्टी सिक्स्थ बर्थडे सेलिब्रेट केला. ती फोर्थला म्हणजे त्यावेळी टेन इलेव्हन इयर्सची असणार, राईट? अगो म्हणजे त्यांची फ्रेंडशिप फिफ्टी फाईव्ह इयर्सची आहे. हो, it's really amazing, isn't it? Yes, definitely. अगं पण आपली आजी त्या वंदना आजीची डॉक्टर कशी काय? पूर्वाचा प्रश्न अजून तसाच होता. अगं आपली आजी कशी स्ट्रॉंग आहे, खूप करेजस आहे, पण वंदना आजी तशी नाही. ती खूप शांत आहे, खूप काही सहन करणारी आहे. शाळेत असल्यापासून ते आत्तापर्यंत तिच्या स्वभावात काही फरक नाही. मग तिला काही कुणी त्रास दिला तर आपली आजीच जायची धावून तिच्या मदतीला. दोघींचं लग्न झालं, दोघींचंही सासर पुण्यातच. लग्नानंतरही आपल्या आजीची वंदना आजीला मदत करायची सवय तशीच राहिली आहे. हो, पण ती डॉक्टर कशी काय तिची? ती करते तरी काय? <laughs> अगं आजी ना हिअरिंग Therapy करते. हिअरिंग Therapy म्हणजे? अगं वंदना आजींच्या नवऱ्याचा फोन येतो आपल्या आजीला मधूनच कधी कधी, आणि असा फोन आला की समजायचं वंदना आजीचं कोणाशी खूप काहीतरी बिनसलंय. जरा येऊन जा असा त्यांनी फोन केला की आपली आजी जेवढं लवकर जाता येईल तेवढं लवकर जाते वंदना आजीकडे. वंदना आजीला ताप आलेला असतो. आपली आजी तिच्या घरी गेली की आलं घालून मस्त चहा करते. दोघी एकत्र चहा घेतात. आपल्या आजीच्या हातच्या शेंगोळ्या वंदना आजीला फार आवडतात. मग दोघी गप्पा मारत मस्त शेंगोळ्या करतात आणि गप्पा मारत पोटभर खातात.
बाहेर व्हरांडा आहे, तिथं छान झोका आहे. झोक्यावर जरा बसतात. वंदनाजीनं छान बाग केली आहे समोर. थोडा वेळ मग वंदनाजीनं वाढवलेल्या झाडांचं कौतुक सुरू राहतं. मग आपली आजी वंदनाजीला घरातून बाहेर काढते, म्हणते, वंदे चल की जरा थोडं भटकून येऊ. दोघीजणी रिक्षा करतात, तुळशीबागेत राम मंदिरात येतात. राम मंदिर दोघींचंही आवडीचं ठिकाण, शांत थंड. बसतात तिथं जरा वेळ, मग बाहेर पडतात. देवळाच्या बाहेर एक वडेवाला आहे. त्याचा बटाटेवडा दोघींनाही फार आवडतो. वडा खातात. शेजारी चहावाला आहे. गप्पा मारत दोघी पण चहा भुरकतात. इतकं सगळं होईपर्यंत संध्याकाळ होते. भरपूर गप्पा झालेल्या असतात. वंदनाजीला तिच्या प्रश्नांची उत्तर मिळालेली असतात आणि तिचं डोकं एकदम शांत झालेलं असतं. दोघीजणी रिक्षा पकडतात, आपापल्या घरी जायला निघतात. वंदनाजी जेव्हा तिच्या घरी पोहोचते तेव्हा तिचा ताप कुठल्या कुठे पळून गेलेला असतो. पूर्वाच्या चेहऱ्यावरचं उद्गार चिन्ह आता मावळलं. त्या जागी खूप खूप कौतुक आलं. Great, it's very pleasant feeling ना mamma, to have such a beautiful friendship. Yes, absolutely right my dear. एखाद्याचं असं खूप प्रेम मिळणं ही खूप छान गोष्ट तर आहेच, पण असं भरभरून प्रेम करण्यासाठी कोणी असणं ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. Yes, right, both are very lucky, isn't it? Yes. In this way our Aaji applies hearing therapy for Vandanaji and it always works. आपली आजी शांतपणे तिचं सगळं ऐकून घेते आणि त्यावर छान सोल्युशन पण सांगते, ज्यामुळे वंदनाजीला खूप शांत वाटतं. आता समजलं आपली आजी वंदनाजीची डॉक्टर कशी काय ते? नववीत शिकणाऱ्या पूर्वाला मैत्रीचा नवीनच अर्थ आता जाणवला होता. रसिक हो, कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आपले खूप खूप आभार. कथा कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या kahi shravniya या चॅनेलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.